मागील कोरोना काळापासून पुलगाव, हिंगणघाट, धामणगाव, चांदूर रेल्वे येथील बंद करण्यात आलेल्या रेल्वे गाडीचे थांबे पूर्ववत करण्यासाठी लोकसभेत रेल्वे मंत्री समक्ष लोकसभा अध्यक्षाच्या परवानगीने वर्ध्याचे खासदार अमर काळे यांनी मुद्दा मांडून संबोधित करत म्हटले की हावडा अहमदाबाद, बिलासपूर पुणे या दोन्ही ट्रेनचे थांबे पुलगाव रेल्वे स्थानकावर नियमित होते. त्यामुळे येथील व परिसरातील प्रवासी, देशाची रक्षा करणारे सैनिक, विद्यार्थी व मजदूर वर्ग दैनंदिन प्रवास करून आपली आजीविका चालवत होते. परंतु कोरोना काळात दक्षता घेत या गाडीचे थांबे बंद करण्यात आले होते. आज कोरोनानंतर पाच वर्ष लोटून सुद्धा या गाडीचे पुलगाव येथे बंद केलेले स्टॉप सुरू करण्यात आले नाही. एक प्रतिनिधी या नात्याने माजी रेल्वे मंत्री महोदयांना विनंती व मागणी आहे की हे थांबे पूर्ववत करावे. तसेच वरुड मोर्शी येथील संत्रा उत्पादकाची व्यथा मांडून याकडे लक्ष देण्याची विनंती लोकसभा अध्यक्षाला करण्यात आली. या अगोदर दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार रामदास तडस यांना पुलगावच्या लोकांनी बंद हावडा अहमदाबाद बिलासपूर पुणे गाडीचा बंद झालेला स्टॉप पूर्ववत सुरू करण्यासाठी विनंती वजा पाठपुरावा सतत केला. मात्र माजी खासदार यांनी आश्वासन दिले, पण या दोन्ही गाडीची पुलगावकरांच्या मागणीकडे रेल्वे प्रशासनाने लक्ष दिले नाही. मात्र आता खासदार अमर काळे यांनी लोकसभेत मुद्दा मांडून एक सजग प्रतिनिधीचे कर्तव्य बजावल्याबद्दल पुलगावकरांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.